नमस्कार, शुभ सकाळ मंडळी. मी प्रियांका पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आजच्या थंबनेलवर एक वाक्य लिहिलेलं आहे. ॲक्च्युली ना झालं असं आहे की जे मागचे जे दोन व्हिडिओ त्याच्यावर मोटिवेशनल थॉट्स मी लिहिले, म्हणजे मला आवडलेत ते म्हणून मी लिहिले, कारण भरपूर जणांना असे मोटिवेशनल थॉट्स वाचल्यानंतर अशी ना तरतरी येते काम करण्यासाठी. माझ्या बाबतीत तसंच आहे, म्हणून मी हे मोटिवेशनल जे थॉट्स असतात, ते सुविचार असतात ना, ते व्हिडिओच्या माध्यमातून किंवा थंबनेलच्या माध्यमातून माझ्या सगळ्या मैत्रिणींपर्यंत, आपल्या सगळ्या यूट्यूब परिवारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर आज एक थॉट आवडलेला होता, तो असा होता की जीवनाचा जर जीवनात जर प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा असेल तर स्वतःला व्यस्त ठेवा आणि मस्त ठेवा. किती छान आहे ना. आता आपल्या गृहिणींचंच बघा ना, दिवसभर कामाची आपली गडबड गडबड असते, इतके व्यस्त असतो तरीही आपण दुःखी असतो. का तर आपण घरातलेच काम करतो. पण हे घरातले काम छोटे मोठे नसून खूप मल्टीटास्किंग आहे, कारण ॲट अ टाईम आपण किती सगळे काम करत असतो. आताच बघा ना, kitchen cleaning झालं, आमचा गॅस संपला म्हणून इंडक्शन ठेवलं मी खाली, कारण तिथे मला स्टँड ठेवायचं होतं. त्या लागोहात भांडे वगैरेही घासून घेतले. आज स्वयंपाकाला सुट्टी द्यायचा विचार केला, कारण दुपारी इंडक्शनवर काहीतरी खिचडी वगैरे बनवायचा विचार होता, म्हणून सकाळी काहीच केलं नाही. चहा पाण्याचेच भांडे होते, ते क्लीन केलेत मी. त्याच्यानंतर असतं आपलं Daily home cleaningचं. आता त्याच्यामध्ये घर झाडणं आलं. रोज दोघं वेळ घराला झाडू मारणं हे आपल्या गृहिणींचं कर्तव्यच असतं, त्याच्याशिवाय आपल्याला करमतच नसतं. म्हणजे आधीच्या काळी कसं होतं, उठल्याबरोबर आधी घराला झाडू मारायचं, पण आता बदलत्या जीवनशैलीमुळे शक्य नसतं सकाळी सकाळी एकदम लवकर झाडू मारायला. माझं असं आहे की भरत वगैरे गेल्यानंतर, म्हणजे माझे मिस्टर जॉबला गेल्यानंतर मी घरातल्या सगळ्या कामांना, म्हणजे kitchenचे कामं आवरून घेते ते असेपर्यंत, पण बाकीचं जे Cleaning असतं घरातलं ते गेल्यानंतर मी करत असते. यातच माझा एक तास आरामात निघून जातो. जर आपण डीप Cleaning करायला घेतली तर जास्त वेळ लागतो, पण जर घर पुसणं, सॉरी घर झाडणं, पुसणं, टॉयलेट Cleaning, बाथरूम Cleaning या सगळ्या गोष्टी असतात, बाहेरच्या गॅलरीज वगैरे पुसणं, तर फक्त हे पुसणं असतं का, झाडणं असतं का, तर नाही. आता बघा, गॅल गालीचा टाकलेला आहे, सतरंजी टाकलेली असते खाली, ती झटकणं, ती व्यवस्थित ठेवणं, त्याच्यानंतर झाडून वगैरे झालं. आता टू बी एच के घर असेल तर घर झाडायला आरामात दहा ते बारा मिनटं लागतात, सगळं व्यवस्थित उचलून वगैरे झाडायचं म्हटलं तर. आ फ्लॅट असला तर सोपं पडतं, कारण सगळे रूम सरसकट असतात. पण जर रो हाऊस असलं, किंवा बंगला असला तर काय होतं, असं झाडणं शक्य नसतं रोज रोज. मग खालचं हॉल आणि kitchen झाडलं जातं, वरचे रूम नंतर झाडले जातात. कारण मी स्वतः रो हाऊसचा अनुभव घेतलेला आहे. खालीवर रो हाऊस असल्यामुळे घरातले जिने पण त्याच्यामध्ये ॲड होतात, घरातली पार्किंग पण त्याच्यामध्ये ॲड होते आणि कधी नव्हे तर आपल्याला टेरेससुद्धा झाडावं लागतं. पण फ्लॅटमध्ये तसं काही नसतं, गॅलरी झाडावी लागतं, गॅलरी पण एवढी मोठी नसते आणि सरसकट चार रूम असतात. आणि रो हाऊसमध्ये कसं एक जिन जवळजवळ तीन ते चार जिने रोजचे झाडणं आणि त्यात रूम पण वेगळे, त्याच्यानंतर खूप भली मोठी पार्किंग असते गाड्यांसाठी, तर तीसुद्धा आपल्याला झाडावी लागत असते. तर हा फरक आहे, म्हणून मला फ्लॅट जास्त आवडतो. पर्सनली जर विचार केला सगळ्या गोष्टींनी तर हा फ्लॅट मला जास्त आवडतो. आणि आत्ता सध्याच्या काळात रोज दोघं वेळ जरी झाडू मारला ना तर आता तर हिवाळा ऑलमोस्ट संपलेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला आहे, तर आता थोडासा वारा वादळ पण येत असतो. दोघं वेळ घर झाडलं तरी तुम्ही बघू शकता किती सगळी धूळ घरामध्ये येत असते. आणि खिडक्या ओपन ठेवायला लागतात कारण कोंदट वास यायला नको, फ्रेश वाटायला पाहिजे घरामध्ये. म्हणून सकाळ झाली की मी सगळ्यात आधी सगळ्या घराच्या खिडक्या ओपन करते, जेणेकरून जी गरम उष्ण वाफ असते घरातली ती निघून जाते, निगेटिव्ह एनर्जीसुद्धा जात असते. पण त्याचा एक ड्रॉबॅक आहे की जी धूळ असते ना ती खिडक्यांच्यामधून थोडी का होईना घरात येते आणि ह्या संपूर्ण घरात जी धूळ अशी दिसते मग. आणि पांढऱ्या फरशा हल्ली प्रत्येक घरामध्ये म्हणा पा पांढरी फरशी वापरली जाते. माझ्या आईकडे अजूनही अशी काळपट फरशी आहे, त्याच्यामुळे ती खराब झाली तरी दिसून येत नाही. पण लग्नानंतर अशा घरांमध्ये राहावं लागलं की जिथे फक्त पांढरी फरशीच मिळाली तर दोन वेळेस तरी घर झाड झाडावंच लागतं आणि झाडल्यानंतर मग ही अशी भली मोठी घाण निघालेली असते. आता घर झाडून गे झाल्यानंतर ही हॉलला एक गॅलरी आहे, kitchen ची एक गॅलरी आहे, तर ती मी डायरेक्ट धुते, ती तुम्हाला पुढे दिसेलच. पण आता हे सुद्धा झाडावं लागतं. बघा, ह्या झाडण्यातच आपला किती सगळा वेळ निघून जातो. त्यात आपल्याला दुसऱ्या गोष्टींचं म्हणजे मनात असे निगेटिव्ह विचार यायलासुद्धा वेळ नसतो, कारण हे आपलं रोजचं रुटीन ठरलेलं असतं प्रत्येक गृहिणीचं की घर झाडणं वगैरे, home cleaning या सगळ्या गोष्टी आपल्या गृहिणींच्या ठरलेल्या असतात. तरीसुद्धा आपल्याला असं वाटतं की अरे मा हेच आहे माझं घरातलं तेच तेच करावं लागतं, तर तसं नाही. आपलं काम हे मल्टी टॅलेंटेड काम आहे, प्रत्येकाला नाही जमत. आता हे जे टी व्ही वगैरे पुसणं आहे मी ते दर दोन दिवसानंतर करते, कारण धूळ बसतेच त्याच्यावर, हवा वगैरे येते त्याच्यामुळे. आणि माझे केस न मागून सुटले हे आत्ता माझ्या लक्षात आलेलं, तर <laughs> ते मी बांधते, लक्षच नव्हतं. कामाच्या गडीत बघा गडबडीत बघा मी इतकी व्यस्त होते की माझे केससुद्धा व्यवस्थित बांधलेले नव्हते, मी नीट अडकवलेले नव्हते क्लचरमध्ये, तेही लक्ष नव्हतं. इतकं मी स्वतःला व्यस्त केलेलं आहे. आता टी व्हीच्या समोर पुसायला लागले तेव्हा ते बाजूला अशी शेपटी दिसली केसांची, तेव्हा ते मध्ये अडकवले.
हां, तर आता हे पुसणं जे आहे ते दर दोन दिवसांनी मी पुसतेच, कारण कसं टेबल आणि टी व्ही हे हॉलमध्ये असतात. भ भस्कन कोणी पण घरात आलं की ते दिसतं. जसं kitchen मध्ये आपल्याला सगळं एकदम ग मोस्टली लेडीज आलं की kitchen मध्ये डिरेक्टली येतात, त्यामुळे आपण फ्रीज वगैरे कसं धूळ बसलेली दिसायला नको म्हणून दर दोन दिवसांनी क्लीन करतो. वरचा भाग जो असतो तो पुसून घेत असतो कापडाने. अगदी तसंच टेबल आणि टी व्ही हे पण मी व्यवस्थित दोन दिवसांनी पुसून घेते आणि त्याच्यासाठी स्प्रे मी घरी बनवलेलाच वापरते आहे, व्हिनेगरचा आणि लिक्विडचा जो स्प्रे बनवलेला आहे, पाणी लिक्विड, भांडे घासायचं लिक्विड आणि व्हिनेगर, हा जो स्प्रे मी बनवलेला होता तोच मी वापरते आहे. सध्या मी बाहेरचा स्प्रे विकत आणणं बंद केलेला आहे, कारण की फ्रॅग्रन्स पण छान आहे, चकाकी पण मस्त येते आणि विशेष करून पैसे पण वाचतात. हा एक पॉईंट झालेला. म्हणून मग घरातल्या बाकीच्या वस्तू म्हणा किंवा काच वगैरे पुसायचं म्हणा, विंडोज वगैरे पुसायचं म्हणा, टी व्ही पुसायचं म्हणा, त्याच्यासाठी मी हा स्प्रे वापरत असते. अजून एक गोष्ट, जर अशी धूळ बसलेली असली टेबलावर वगैरे तर ते ना आपण काही वस्तू ठेवली तर ती लगेच त्याला चिटकते आणि घरात जर लहान मुलं असेल तर सारखं त्या टेबलावर हात ठेवतं आणि मग तेच त्यांना इन्फेक्शन होतं धुळीचं वगैरे, कारण त्यांना सारखं सारखं हात धुणं हे ल समजत नाही, आपल्याला सांगावं लागतं. ते कुठे हात लावतात आपल्यालाही माहीत नसतं, ते खेळताना कुठेही खेळत असतात. कारण तसंच आमच्या घरात माझी निधी आहे तर ती सतत टी व्हीजवळ टेबलाजवळच खेळत असते, त्यामुळे तिचे हात मग ते तसेच पोटात वगैरे जातात. त्याच्यामुळे मी दर दोन दिवसांनी काळजी घेते की हे जे काही आहे ते व्यवस्थित असं क्लीन झालेलं पाहिजे, फक्त टेबल वगैरेच नाही तर बाकीच्या ज्या मी काही वॉलपीस वगैरे लावलेले आहे ते सुद्धा क्लीन करते. आणि आता हा टेबल कसा थोडंसं डिझायनर आहे तर याचा ग्लास वगैरे पण काढून पुसावा लागतो, तर दोन दिवसापूर्वीच पुसलेला होता, त्यामुळे मी काही ग्लास आता तो काढत नाही आहे. बस सगळे त्याचे कप्पे क्लीन करून घेतले. आधीच मी म्हटले की वॉलपीस वगैरे पण मी क्लीन करते, तर हा महामृत्युंजय मंत्र लावलेला आहे तोही मी पुसून घेते आहे. आणि हे जे इव्हिल आयचं बटरफ्लाय आहे तेही मी व्यवस्थित असं क्लीन करून घेते, कारण तेही दर्शनी भागातच आहे घराच्या. त्याच्यानंतर आता हा आरसा, हा आम्ही आठवड्यातनं मोजून एक किंवा दोनच वेळेस क्लीन करत असते, कारण हा पण क्लीन करणं गरजेचं आहे. आमच्या घरात हा आरसा हॉलमध्ये जातानाच समोर दिसतो, म्हणजे कोणीही एंट्री केलं की लक्ष गेलं की समोर स्वतःचं तोंड पाहून मग पुढे हॉलमध्ये जाणार, अशी गोष्ट असल्यामुळे मी याला स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करते. आणि घरातले आरसे जितके स्वच्छ असतील ना तितकी प्रतिमा चांगली दिसते असं मला वाटतं. म्हणून हे जे आहे स्प्रेच्याच मदतीने मी दोन कापड घेतले, ते आधी साधा धूळ त्याच्यावरची पुसून घेते साध्या कापडाने, नंतर स्प्रे मारून कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. यांचा जो खराब झालेला रुमाल होता तो फेकून न देता मी असं वस्तू वगैरे पुसण्यासाठी ठेवून राखते, म्हणजे एक कारण ते सॉफ्ट असतात ना आणि त्याच्याने काचेची वस्तू म्हणा ग्लास म्हणा एकदम छान पुसले जातात. तर हे काचपही पुसून घेते आहे. त्याच्यानंतर असतं हे जे छोटं बेसिन आहे ते पण मला दर दोन दिवसांनी घासलेलंच घासावंच लागतं. त्याचं कारण असं की रोज तिथे ब्रश वगैरे क्लीन केले जातात. नि पुन्हा निधी तिथे हात सारखी हँडवॉश करत असते, काही ना काही ती कलर करा, सध्या घरीच असल्यामुळे तिचं काही ना काही कामं चाललेच असतात, त्यामुळे तसेच हँडवॉश करते किंवा कधी कधी हँडवॉश सांडून ठेवते किंवा सकाळी ब्रश करताना किंवा ब्रश केल्यानंतर ते जे थुंकते ते त्याचे थर त्याच्यावर असतात, तिला व्यवस्थित क्लिअ पाणी वगैरे टाकायचं माहिती नाही, तर मला ते व्यव स्वच्छ करणं गरजेचं आहे, कारण ते कोणीही व्यक्ती आलं की ते स तिथे हात धुवायला जाईल किंवा आपल्यालाही ते चांगलं नाही वाटत डोळ्यांना बघायला. त्यामुळे मी घासणीच्या मदतीने घासणी घेते आणि त्याच्यावर लिक्विड टाकते, आपलं हँडवॉश, सॉरी लिक्विड नाही, लिक हँडवॉश टाकून व्यवस्थित तो नळ आणि ते जे बेसिन आहे ते घासून घेते. या हे जे बेसिन बेसिन आहे ना तर ते एकदम पांढरं शुभ्र नाही, थोडंसं असं पिवळसर रंगामध्ये आहे, तुम्हाला दिसत असेल रंग तर बघू शकता, एकदमच पांढरं नाही आहे, पण तरीही त्याच्यावर पाण्याचे थर पण दिसतात, कारण बोरचं पाणी आहे तर बेसिनवर त्याचे थर असतातच. त्यामुळे दोन दिवसांनी हे सुद्धा मला घासून क्लीन स्वच्छ पांढरं असलं ना की बरं वाटतं, त्यामुळे मी याला दोन दिवसांनी घासूनच घेते. आणि दुसरं की आता बघा रुमाल चेंज करणं हँगरचे, ह्या सुद्धा आपल्या बारीक बारीक कामांमध्ये ह्या गोष्टी येतच असतात ज्या लक्षात राहत नाही. आठवड्यातनं दोनदा टॉयलेट क्लीन झालीच पाहिजे. आता कोणाला वाटेल की टॉयलेट क्लिनिंगचं पण दाखवते आहे तू, काय गरज आहे, तर गरज आहे, कारण आपण एक स्वीपरचं सुद्धा काम करतो, त्यातही आपण गृहिणी म्हणतो की काय करतात, तर बघा इतके सगळे कामं आपण करत असतो, तासाभरामध्ये एवढे कामं आपण करतो. तर मला खरंच फक्त पं मी हे सगळं शूट घेतलं ना पंचावन्न मिनिटांचं आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मी आणखीही कामं केले होते जे मी शूटमध्ये ॲड केलेले नाही आहेत. तर आणि हा व्हिडिओ पंचावन्न मिनिटांचा नाही, तो मी कमी केला आहे कारण कुठेतरी पॉलिसीज वगैरे ॲड येतात म्हणून. तर टॉयलेटसुद्धा क्लीन करून घेते दर दोन ते तीन दिवसांनी, हार्पिक टाकून स्वच्छ धुतलं ना की ते पण आपल्याला चांगलं वाटतं, कोंदट वास वगैरे येत नाही घरात. त्याच्यानंतर घर पुसायला मी या ठिकाणी कधी जाड मीठ वापरते, तर कधी लिंबू टाकते, तर कधी फिनाईल टाकत असते, किंवा घरी जे लिक्विड बनवलेलं आहे ना ते सुद्धा टाकते. तर आज मी तुम्हाला मीठ टाकून दाखवते, जाड मीठ. मीठ टाकायच्या आधीच निधी उठलेली होती, तिचं ब्रश वगैरे करून झालं, मग तिला बोर्नव्हिटाचं मी दूध बनवून देते. हे सुद्धा कामं आपल्याला मध्ये मध्ये येत असतात. तर ही कन्सिस्टन्सी आपली ठरलेली असते, इतके व्यस्त आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये असतो. आता दुसऱ्या एखाद आता न जे नवरे लोकं म्हणा, त्यांना जर असं कंटिन्यू कन्सिस्टन्सी थ्रू काम करायचं म्हटलं तर नाही जमणार, गोंधळ उडतो. ते बाहेर जाऊन जे काम करतात तिथेही आपला थोडासा गोंधळ उडेल. एक सवय झालेली असते, प्रत्येकाचं काम हे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या वेळेनुसार जमतं, पण काम हे काम असतं, ते कुठेच कमी किंवा जास्त असं लेखायचं नसतं, असं माझं प्रत्यक्ष मत आहे. कारण की हल्ली हे सगळं काम करण्यासाठी सुद्धा बाहेर मेड लावल्या जातात आणि त्याचेसुद्धा पैसे असतात, पण त्या पण बिनपगारी करत असतो. आणि मला असं वाटतं की या कामांमध्ये व्यस्त राहूनसुद्धा आपण स्वतःला आनंदी ठेवू शकतो. कारण मी ब कितीतरी जणींना बघितलं की ज्या घरी राहून घरातलं सगळं आवरून एकदम छान खुश आहेत आणि इवन इन्कम पण करतात. हे एक दीड तासाचं हे घरातलं सगळं काम संपवून स्वयंपाक वगैरे बारा एक वाजेपर्यंत फ्री होऊन दुपारचा जो वेळ आहे ना जो तो प्रत्येकासाठी वापरत असतो. आता माझंच घ्याल तर मी दुपारी माझे सगळे कामं झाल्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला बसते. मी इन्स्टालाही व्हिडिओज टाकते. आता सध्या आपलं घरचं जेवण म्हणून एक सिरीज सुरू केलेली आहे, त्यालाही खूप छान प्रेम मिळतो आहे, प्रतिसाद मिळतो आहे यूट्यूबला पण आणि इन्स्टाला पण. जर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर माझा इंस्टाग्राम I D आहे Priyanka Bharat under root official, तिथे जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकतात किंवा मी खाली लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही लिंक देऊ मला फॉलो करू शकतात. तर निधीला वगैरे दूध दिल्यानंतर आत्ता हे झालं पुसणं. तर आता पुसायचं, तुम्ही जिना बघितला सुरुवातीला आता, तर ते जिनेसुद्धा मला पुसावे लागतात. मी मुद्दाम ते घेतलं नाही कारण ते समोरच आहेत आणि सध्या सोसायटी एवढी डेव्हलप नाही, कारण हा थोडासा तालुका भाग आहे. तर इथे असं नाही की स्वीपर वगैरे लावलेले आहेत किंवा वॉचमॅन वगैरे आहे, असं काहीच नाही आहे. ज्याची त्याच्या घराजवळची दाराजवळची Cleaning ज्याला त्याला करावी लागते. नाशिकला होतो तर असं काही नव्हतं, स्वीपर यायचं आणि Cleaning करून जायचं सगळं. पण इथे रोजचं पुसणं, दार पुसणं, दाराचा बाहेरचा उंबरठा पुसणं हे प्रत्येकाला प्रत्येकाचं करावं लागतं. तर त्याचबरोबर घराची सगळी Cleaning झाल्यानंतर मी म्हटले की kitchen ला गॅलरी आहे तर ती धुवून घेते मी, कारण धूळ असते तिथे. त्यानंतर पायदान वगैरे उचलून ठेवलेले असतात, पुन्हा ते व्यवस्थित ठेवणं, जी सतरंजी किंवा गालीचा म्हणा जो उचलून ठेवलेला असतो पुन्हा ते अंथरणं, की ते म्हणजे उचला ठेवा रोज तेच करणं सवय झालेली असते किंवा एखाद्याला कंटाळवाणं पण वाटू शकतो. एक दि एक दिवस कंटाळा येतो आठवड्यातला, पण मग नकोसं वाटतं. आता इथे कपडे धुवायचं कधीतरी मी मशीनला लावते, माझी सेमी मशीन आहे आणि इथे नळाचा प्रॉब्लेम आहे, बादली बादलीने पाणी टाकावं लागतं, मला ते नको वाटतं म्हणून हातानेच कपडे धुते. त्यानंतर सगळे कामं झाल्यावर फ्रेश वगैरे होते आणि देवाजवळ दिवा लावून पूजा करते आणि माझ्या पुढच्या कामासाठी मी तयार असते. तर बस आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच व्यस्त राहा माझ्यासारखे आणि मस्त राहा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची, घरच्यांची आणि सगळ्यांची काळजी घ्या. ठीक आहे, चलो बाय.